नमस्कार, Lakshvedhi मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. लोकसभेच्या सभापती पदाच्या निवडणुकीमध्ये उतरणारच, सरकारचा उमेदवार हरवणारच या तयारीच्या घोषणा करणाऱ्या काँग्रेसला अचानक काय झालं कुणास ठाऊक, पण प्राप्त स्थितीमध्ये काँग्रेसनं ती निवडणूक लढलीच नाही. काँग्रेसनं के सुरेश यांना ओम बिर्लांच्या समोर निवडणुकीत उतरवलं होतं आणि के सुरेश यांच्यासाठी निवडणूक लढणार, निवडणूक नको असेल तर गपगुमान उपसभापती पद द्या, इथपर्यंतची वल्गना राहुल गांधींनी केली होती. पण प्रत्यक्षात जेव्हा सभागृहाचं कामकाज सुरू झालं त्यावेळेला मात्र ना काँग्रेसने निवडणूक लढली, ना मोदी विरोधकांनी मत विभागणी मागितली. सर्वसाधारणपणे कोणत्याही प्रक्रियेमध्ये मतविभागणी ही तेव्हा मागितली जाते जेव्हा स्वतःकडे संख्याबळ आहे आणि आपलं संख्याबळ हे सत्ताधाऱ्यांच्या विरोधात एकजूट आहे हे ठाऊक असतं. ज्या पद्धतीनं काँग्रेसची रणनीती आत्ताच्या विद्यमान अठराव्या संसदीय कामकाजामध्ये, अठराव्या लोकसभेच्या संसदीय कामकाजात दिसली, त्यातून काही गोष्टी स्पष्टपणे समोर आलेल्या आहेत. क्रमांक एक, विरोधकांना काँग्रेसकडे स्वतःचं नेतृत्व द्यायचं नाहीये. याचं कारण असं की मोदींनी ज्या क्षणी ओम बिर्लांच्या नावाची घोषणा केली, अर्थात मोदींच्या माध्यमातून ती सत्ताधारी आघाडीकडून झाली, त्याच वेळेला काँग्रेसच्या गोटात असलेल्या Y S R C P या जगनमोहन यांच्या पक्षानं सत्ताधाऱ्यांना पाठिंबा द्यायची घोषणा केली. तशीच अवस्था ममतांच्या बाबतीत पण होती की त्या नक्की काय करतील याची कोणतीही कल्पना काँग्रेसला नाही आणि आपच्या बाबतीत सुद्धा परिस्थिती वरखाली होत होती. थोडक्यात काय, जर सभापती पदाच्या निवडणुकीच्या निमित्तानं काँग्रेसनी मत विभागणी मागितली असती तर काँग्रेसची आघाडी फुटली आहे हे अधोरेखित झालं असतं. स्वतःतली फूट टाळण्याच्यासाठी आणि झाकली मूठ सव्वा मूठ सव्वा लाखाची हे अधोरेखित करण्याच्यासाठी काँग्रेसनं गप्प राहणं पसंत केलं.
पण त्यात विरोधकांनी सांगितलं निवडणुकीच्या पूर्वीची स्थिती वेगळी, सभागृहातली परिस्थिती वेगळी, सभागृहात काँग्रेस ही केवळ तोंड लेखली विरोधकांची नेता आहे. अशा स्थितीमध्ये येत्या दिवसात जेव्हा नरेंद्र मोदींचं सरकार काम करायला लागेल आणि ते पुढच्या पाच वर्षांमध्ये संसदीय परंपरेचं पालन करेल अशी अपेक्षा व्यक्त होतीये, त्यावेळेला ही संपूर्ण स्थिती काँग्रेस सांभाळू शकणार आहे का? आत्तापर्यंत जेव्हा जेव्हा संसदीय जबाबदाऱ्या घ्या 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 असं राहुल गांधींना सांगितलं जायचं तेव्हा राहुल गांधी बहुतांश वेळेला नको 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 असं म्हणताना दिसायचे. स्वतःच्या सरकारचाच अध्यादेश फाडण्यापर्यंत त्यांची वाटचाल झालेली आहे. आता ते संसदीय जबाबदारीत बांधले गेले आहेत विरोधी पक्षनेता म्हणून. भारतात लोकसभेचा विरोधी पक्षनेता हा अत्यंत बलवान असतो आणि तो तसा राहावा ही अपेक्षा जेवढी सत्ताधाऱ्यांकडून आहे त्यापेक्षा जास्त विरोधकांकडून आहे, कारण विरोधकांनी त्यांना स्वतःचा नेता मानायला पाहिजे. गेले काही दिवस काँग्रेस ज्या पद्धतीनं संविधान बचाव अर्थात राज्यघटना बचावसाठी आंदोलन करतेय त्यात विरोधक सगळे एकत्रितरित्या सहभागी होतच नाहीयेत. परिणामस्वरूप प्रश्न उपस्थित राहतो, काँग्रेसचं नेतृत्व विरोधकांना मान्य नाहीये का? काँग्रेसच्या नेतृत्वात आत्ता गेलो तर उद्या काँग्रेस आपल्याला हिंग लावून विचारणार नाही हे त्यांना कळतंय का? आणि तिसरं, हे सगळं मोदींच्या पथ्यावर पडलं तर मोदी पुन्हा एकदा आधीच्या दोन टर्ममध्ये वागले तसेच वागायला लागतील का? या आणि अशा विविध प्रश्नांसह आजची Lakshvedhiची चर्चा. या चर्चेमध्ये आपल्यासोबत सहभागी होणारे मान्यवर कोण यांचा आपल्याला पटकन परिचय करून देतो. आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ता प्रतिनिधी या नात्यानं गणेश हाके आहेत, काँग्रेसच्याकडून आपल्यासोबत गोपाळ तिवारी आहेत आणि राजकीय विश्लेषक म्हणून जयंत माईणकर आहेत. मला पटकन पहिला प्रश्न गणेश हाके आपल्याला विचारायचा आहे, मतविभागणी न मागून काँग्रेसला आजच्या स्थितीत स्वतःच्या मागे नक्की कोण किती संख्येनं आहे आणि त्यातली फूट कशी आहे हे लपवता आलं का?
निश्चितपणे खरं म्हणजे ज्या पद्धतीनं दोन चार दिवस अगोदर जे या लोकसभेच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी ज्या पद्धतीनं विरोधकाकडून जी चर्चा सुरू होती आणि त्यांनी उघडपणे त्यांनी उपाध्यक्षपदाची मागणीही केली होती आणि बा त्यांना असं वाटलं होतं की आमची ही मागणी कदाचित म्हणजे सत्तारूढ पक्षाची लोक मान्य करतील आणि उपाध्यक्षपदाची म्हणजे आपल्या म्हणजे आपल्याला पद मिळेल अशा पद्धतीची त्यांची एक म्हणजे त्यांना असं वाटत होतं.
पण वस्तुस्थिती त्यांनाही हे त्यांना माहिती आहे की की राहुल गांधींना किंवा काँग्रेसला हे त्यांना खरं म्हणजे कळून चुकलेलं आहे. ज्या पद्धतीनं दोन हजार अठराव्या लोकसभेच्या मध्ये ज्या पद्धतीनं आपल्याला त्यांना म्हणजे इंडिया आघाडीला ज्या पद्धतीनं म्हणजे संख्याबळ त्यांचं वाढलेलं आहे त्याच्या आधारावरती ते सत्तारूढ पक्षावरती दबाव आणू पाहत होते. परंतु सत्तारूढ पक्षाच्या किंवा भारतीय जनता पार्टीच्या माननीय नेत्यांना आणि पंतप्रधानांना हा पूर्णपणे विश्वास होता की जर अशा पद्धतीनं मतविभागणी किंवा मतदान घ्यायचं ठरलं तर कशा पद्धतीनं विरोधकांमध्ये मतविभागणी होईल आणि त्यातून निश्चितपणे काँग्रेसचीच कशी बेइज्जती होईल याची पूर्णपणे कल्पना असल्यामुळं ठामपणे भारतीय जनता पार्टी म्हणजे माननीय पंतप्रधान हे विश्वास म्हणजे ठाम राहिले आणि त्यांनी या पद्धतीचं त्यांना म्हणजे उपाध्यक्षपद न देण्याचा निर्णय घेतला आणि द्यायचं नाही असं ठरवलं आणि निवडणुकीला सामोरं जायचं हेही ठरलं की त्यातून वस्तुस्थिती काँग्रेसच्या संदर्भातली वस्तुस्थिती ती लोकांच्या समोर येईल.
जी जी
ज्या वल्गना करते, ज्या पद्धतीने आविर्भाव निर्माण करते काँग्रेस, ही सबंध इंडिया हे आहे, त्या इंडियाची ताकद आणि ती ताकद काँग्रेसचं आहे, आमचं नेतृत्व त्यांनी मान्य केलेलं आहे, आमच्या बरोबर आहेत, आमच्या पाठीशी आहेत, असं ते जे दाखवते त्याचंही खऱ्या खऱ्या अर्थानं एक म्हणजे त्याच्यात ती पितळ उघडं पडणे ज्याला म्हणतो ना, ते तसे निश्चितपणे पडलं असतं.
ठीक आहे. गोपाळ तिवारींपर्यंत जाण्याची वेळ आलेली आहे आता.
तुम्ही म्हणालात ते अगदी शब्द योग्य आहे की
या चर्चेमध्ये गोपाळ तिवारींपर्यंत पोहोचायचं आहे, त्यांच्या चेहऱ्यावर हसू यायला लागलेलं आहे. गोपाळराव, विरोधी पक्ष नेता पद मिळवलं, पण विरोधी पक्ष म्हणून तुमच्या पाठीशी किती जण आहेत हे या निवडणुकीत दिसायला पाहिजे होतं. तुम्ही के सुरेश यांना मतदान करण्याच्या निमित्तानं एक स्वतःची एकजूट दाखवू शकला असतात, काहीच केलं नाहीत. तुम्हाला इतका आनंद आत्ता राहुल गांधी विरोधी पक्ष नेता झाला म्हणून आहे की बास रे बास?
सर्वप्रथम मी आजचा दिवस हा भारतीय इतिहासामध्ये खूप महत्वाचा दिवस आहे अनेक अर्थाने. त्याच्यापैकी सामाजिक समतेचे, लोकशाहीचे, समानतेचे प्रणेते राजर्षी शाहू महाराज यांची आज दीडशेवी जयंती आहे आणि त्या निमित्तानं मी त्यांना अभिवादन करून आपल्या दर्शकांना त्यांच्या जयंतीच्या, शाहू महाराज जयंतीच्या शुभेच्छा व्यक्त करतो. आज भारतीय लोकशाही इतिहासामध्ये पण एक खूप छान सुंदर चित्र बघायला मिळालं आपल्याला की दहा वर्षांनी, आणि हे ह्या जनतेच्या जनतेमुळेच बघायला मिळालं की पंतप्रधान, विरोधी पक्ष नेते हे दोघांनी त्या ठिकाणी लोकसभेचे सभापती नवनिर्वाचित आपले ओम बिर्लाजी त्यांना आसनापर्यंत सोडायला गेलं. हे एक अतिशय चांगलं चित्र बघायला मिळालं. आता आपण म्हणताय एकतर की काँग्रेसचं नेतृत्व विरोधकांना मान्य आहे का वगैरे, तर हे अतिशय तथ्यहीन हास्यास्पद प्रश्न आहे प्रसादजी.
आपण आणि आमचे हाके यांनी जेवढं काही काँग्रेसवर तोंड सुख घ्यायचं तेवढं घेतलेलं आहे, परंतु मुद्दा असा आहे की हे दूध का दूध पाणी का पाणी पण झालेलं आहे. आता परत ह्या जनतेने किती जागा निवडून दिल्या आणि इंडिया आघाडी कशी एकजूट आहे आणि निवडणूक न होणं म्हणजे काय हो, हे परिपक्वतेचं एक समजदारीचं एक चांगलं लक्षण आहे. निवडणूक नाही झालं असं कोण म्हणतं? आवाजी मतदानाने झाली ना निवडणूक. आम्ही मागणी नाही केली म्हणजे मागणी नाही केली तर जेवढं आमच्या हातात आहे, जेवढं ह्या जनतेने आम्हाला दिलेलं आहे ते, आणि तुम्हाला तरी तिथे कुठे अबके बार चारसो पार म्हणणाऱ्यांना तुम्हाला पूर्ण बहुमत पण देखील मिळालं नाही. तुमचं पण एनडीए सरकार एनडीए सरकारच मोदींना म्हणावं लागतं. दहा वर्षानंतर या देशात सत्ता राबवून देखील तुम्हाला तेच म्हणावं लागतं. आणि आज देखील अत्यंत दुर्दैव म्हणजे आणीबाणीविषयी या सभा म्हणजे ज्या पद्धतीने एक त्यांच्यावर विश्वास दाखवला, ज्या पद्धतीने आजची देशाची घटना खूप छान आहे. आज पंचवीस जून आहे, परंतु त्यांनी फक्त आणीबाणी लक्षात ठेवली. ज्या बाळासाहेब देवरसांनी आणीबाणीला समर्थनाचं पत्रक दिलं आणि काही गोष्टी सांगितल्या त्याच्यावर मात्र तुम्हाला आज आक्षेप वाटतो. पण आज पंचवीस जूनला त्र्याऐंशी ला विश्वकप भारताने पहिल्यांदा जिंकला याचा मात्र तुम्हाला आनंद वाटत नाही. म्हणजे ह्या सगळ्या विरोधाभासाच्या गोष्टी आहेत आणि ह्याच्यातनं परत भारतीय जनता पक्षाच्या नेत्याचा राजकारणाचाच वास येतोय आजच्या पहिल्या दिवशी तरी. हे हेच ह्या ठिकाणी स्पष्ट झालेलं आहे.
मला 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 याच्यावर याच्यावरचा एक खुलासा मग पटकन आधी जयंतराव मी आपल्यापर्यंत येण्यापूर्वी गणेश हाकेंना विचारू इच्छितो. गणेश हाके, हे जे काही उपाध्यक्ष पदाचं पिल्लू सोडलं गेलेलं होतं की अध्यक्ष जर समजा शांततेनं निवडून हवा असेल तर तुम्हाला उपाध्यक्षपद आम्हाला द्यावंच लागेल, हा सगळा काही दबाव तंत्राचा प्रकार मोडून काढला गेलाय आणि लढायचंय तर मैदानात या असा संकेत दिला गेलाय का?
निश्चितपणे ही मी सांगितलं ना की आम्हाला ज्या पद्धतीचा विश्वास होता, आत्मविश्वास म्हणण्यापेक्षा मी सांगितलं की जे कॉन्फिडन्स न ज्या पद्धतीने आम्ही त्यांना सांगितलं की नाही, आम्ही उपाध्यक्षपद तुम्हाला आम्ही देणार नाही, तुम्हाला जे काही तुम्हाला करायचं ते करा. त्यांनी तो खेळ करून पाहिला, तो के सुरेशला त्याच्या उमेदवारी त्यांनी म्हणजे दाखल केली होती. पण मला सांगितलं की त्यांच्याही लक्षात आलं की आपल्याला आपला हा काही जो काही खेळ आहे तो काही आपण सक्सेस होऊ शकणार नाही. आणि मग ज्या पद्धतीने सभागृहात जे व्हायचं बिर्लांची अगदी आवाजी मतदान मतदानाने झाली.
ठीक आहे, मी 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 आता उपाध्यक्ष यांच्याबद्दल बोलत होतो, लोकसभेच्या सभापतींच्या नंतरच्या निवडणुकीच्या बाबत. आपल्याला उत्तराच्यासाठी आणि विश्लेषणाच्यासाठी जयंतरावांपर्यंत जायचं आहे, पण तत्पूर्वी गोपाळराव तिवारी यांचा हात वर झालाय काही मांडण्यासाठी. गोपाळराव, कृपया तीस सेकंदात पटकन.
मी एवढंच सांगतो की ओढ्यात नाही तर पोऱ्यात कुठे येणार असं एक म्हण आहे. आम्ही मान्य करतोय, आवाजी मतदानाने झाला ना निवडणूक, आम्ही त्याचं विश्लेषण नाही मागितलं, कारण ज्या जनतेने आम्हाला जी संख्या दिली ती आहे ते आहे, त्याच्यात कुणाचा विजय आणि त्याच्यात कुणाचा पराजय ह्याचा प्रश्नच येत नाही ना.
बर, अगदी अगदी याच मुद्द्यावर गोपाळराव, याच मुद्द्यावर पटकन जयंतरावांपर्यंत पोहोचूयात.
याला वास्तवतेला
जयंतराव, काँग्रेसची आजची रणनीती ही समंजस आहे, भेदरलेली आहे का अत्यानंदापुरती मर्यादित आहे की चला आपल्याला आपला नेता विरोधी पक्ष नेतापदी बसवता आला?
प्रसाद, असं आहे की आपण थोडस याला तुम्ही म्हटलं त्याच उत्तर प्रश्नाचं उत्तर देण्यापेक्षा मी जरा वेगळ्या प्रकारे घेतो. ज्याला चौपन्न जागा मिळाल्या तो विरोधी पक्ष नेता झाला आणि म्हणून गेली दहा वर्ष विरोधी पक्ष नेता नव्हता. एकोणीसशे एकोणसत्तर पर्यंत आपल्याला माहिती आहे विरोधी पक्ष नेता नव्हता. मधल्या काळात होता ती गोष्ट वेगळी, त्याच्यामुळे विरोधी पक्ष नेत्याचं संपलं. एक लोकशाहीमध्ये संकेत आहे, तो संकेत असा आहे, तो रूल नाही, तो संकेत असा आहे की जनरली विरोधी पक्षाच्या नेत्यांना उपसभापती पद दिलं जातं. आता प्रश्न पुढचा आहे, हा विरोधी पक्ष नेता, हा, हा विरोधी पक्षाचा जो, जो कोणी व्यक्ती आहे तो एक्झॅक्टली आपल्याहून आपल्या आपल्या नंतर ज्यांना मिळालेले आहेत त्याच पक्षाचा असावा की एखादा आपल्या मित्र पक्षातला असावा, हा हा खरा प्रश्न आहे. याचं कारण इंदिरा गांधींच्या काळात उपसभापतीपदी A I A D M K पक्षाचे नेहमी उपसभापती असायचे. आपण प्रसाद महाराष्ट्र विधानसभेतही पाहिलेलं आहे की अगदी मोरेश्वर टेमुर्डे ते तसे पाहिले तर विरोधी पक्षात असायचे, पण विरोधी पक्ष म्हणून शिवसेना किंवा भारतीय जनता पार्टी असताना ते मात्र जनता दलाचे, त्याच्यामुळे त्यांचा नंबर उपाध्यक्ष पदाला लागायचा. संकेत जर का मानायचा झाला तर मुख्य विरोधी पक्षाचा उपसभापती असावा, हा पाळला गेला पहिल्यांदा एकोणीसशे एक्क्याण्णव पासून जो काही पाळला गेला तो, पण जनरली हा पाळला जात नाही.
ठीक आहे,
त्यामुळे या संकेताचं पालन करायचं की नाही हे तर नव्याण्णव काय आम्ही जिंकलोच आहे, गणेश शाखे तुम्ही कित हा
अगदी अगदी म्हणजे संकेतांचं पालन करायचं का नाही हा मुद्दा वेगळा. खरं तर माझा प्रश्न तुमच्यासाठी जो होता मी त्या प्रश्नावर आता तुम्ही बोलावं अशी विनंती करतो आणि थेटच तो पुन्हा एकदा विचारतो की काँग्रेसनं मतविभागणी मागितली असती तर काय दिसलं असतं? ममतांच्याकडून सतत दिले जाणारे संकेत आणि काँग्रेसच्या नेतृत्वात न येण्याची तयारी, त्याचबरोबर Y S R C P अर्थात जगनमोहन रेड्डी यांच्याकडून दाखवला गेलेला भाजपाच्या उमेदवाराला हिरवा कंदील, यातून संकेत काय मिळत आहेत?
अर्थात पराभव दिसला असता. माझ्या माहितीप्रमाणे वाय एस आर काँग्रेस बरोबर काँग्रेसची म्हणजे काँग्रेसची युती नाहीये माझ्या माहितीप्रमाणे, पण तरी सुद्धा त्यांची अवस्था अशी आहे वाय एस आरची, ना घरका ना घाटका, कारण तिथची तेलुगू देसम पार्टी भाजप बरोबर आहे, त्याच्यामुळे त्यांना काँग्रेस बरोबर यायला लागेल. आता त्यांनी घेतील का हा काँग्रेसचा राहुल गांधींचा प्रश्न आहे, त्याच्यामुळे ती काही नाही आहे. आप किंवा तुम्ही जसं म्हणाला ममता बॅनर्जी यांच्या बाबतीत तसा काही प्रश्न उद्भवत नाही, पण आले असे तरी काय झालं असतं, डिफीट होणारच होता. डिफीट होणार आहे माहिती आहे, म्हणून तर पंतप्रधानपदी मोदी बसले आहेत. संकेत असा आहे की तुम्ही मुख्य विरोधी पक्षाला चौपन्न जागा आहेत तर विरोधी पक्ष नेता आणि त्याचबरोबर समंजसपणा दाखवत जो एकोणीसशे एक्क्याण्णव ते दोन हजार चौदा दाखवला गेला तो समंजसपणा दाखवत तुम्ही उपसभापती, लोकसभेचं उपसभापती पद हे काँग्रेसला द्यावं, ते तुम्ही द्यायला तयार आहात का?
ठीक आहे जी.
नाहीतर काँग्रेसचा पराभव तर उघड.
आता यात यातला यातलं उत्तर यातलं उत्तर खरं तर गणेश हाकेंच्याकडे असू शकतं आणि गणेश हाके त्याच्या उत्तराच्या नंतर आपल्याला गोपाळराव तिवारींना बोलतं करायचं आहे, त्यामुळे कृपया मिनिटभरात उत्तर द्या. तुम्ही सभापतींची निवडणूक ही लढून जिंकलेला आहात. आता जे संकेत आहेत की उपाध्यक्षपद लोकसभेचं संकेतानुसार विरोधी पक्षाकडे जायला हवं, तो पाळला जाणार आहे का संकेत?
प्रसादजी, मला जयंत मायणकर जे म्हणाले ना की ते ज्या वारंवार संकेताच्या संदर्भामध्ये आम्हाला बोलत होते, सारे संकेत काही भारतीय जनता पार्टीनेच पाळायचे नसतात. सगळ्याच लोकशाहीमध्ये सत्तारूढ पक्ष असेल किंवा विरोधी पक्षाने सुद्धा ज्या काही आतापर्यंत संकेत आहेत ते पाळायला पाहिजे होते. खरं म्हणजे लोकसभेच्या अध्यक्षपदाची निवड ही बिनविरोध निवड होते, हाही संकेत आहे ना. आतापर्यंत आतापर्यंतच्या इतिहासामध्ये केवळ चार चार वेळात फक्त निवडणूक झालेली आहे, नाही तर एरवी बिनविरोध अशा पद्धतीची निवडणूक या लोकसभेची होत आली आहे. म्हणजे या वेळेला काँग्रेसनी किंवा इंडियानी, या आघाडीनं या निवडणुकीचं मला सांगा जे ज्या पद्धतीचं निवडणूक लढण्याचं त्यांनी कारस्थान केलं, हे संकेताला धरून होतं का? म्हणजे माईनकर ज्या पद्धतीने संकेताची भाषा करतात
गोपाळरावांच्याकडे उत्तर असू शकतं याचं, संकेताला धरून होतं का नाही याच्यावरचं उत्तर गोपाळरावांनी द्यावं. पण हाकेजी एक आपल्याला लक्षात घ्यायला हवं, आता या स्थितीमध्ये काँग्रेस सुद्धा किमान विरोधी पक्षनेता मिळवण्या इतपत मोठी होऊन संसदेत आलेली आहे, लोकसभेत आलेली आहे, तर त्यांना निवडणूक लढण्याचा अधिकार आहे. तेव्हा संकेताला धरू नये की नाही हा नंतरचा मुद्दा, पण त्यांना निवडणूक लढण्याचा अधिकार आहे हे नाकारताही येणार नाही. गोपाळराव बोला.
केली म्हणून मी संकेताच्या संदर्भात बोललो.
जी गोपाळराव.
प्रसादजी, आप-, आपण गणेशजींना काँग्रेसच्या शंभर जागांबद्दल जाणीव करून दिली त्याबद्दल आपल्याला धन्यवाद देतो, कारण त्यांना अजून ह्या गोष्टीची काय माहिती कल्पना आहे का नाही. दुसरं एक गोष्ट, जेव्हा देशाचे आणि मला भाजपाच्या नेत्या प्रवक्त्यांकडनं हेच अपेक्षित होतं, कारण जेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी काल लोकसभेमध्ये प्रवेश करण्यापूर्वी माध्यमांच्या समोर या पद्धतीने भाषा करतात की सरकार हे बहुमताने चालते आणि देश हे सहमतीने चालवावं लागतं.
<laughs>
संसद ही सहमतीने चालवावं लागतं आणि हा परंपरा पायंडा आहे. पूर्वी जर तुम्ही स्वतःला एनडीएचं सरकार म्हणत असेल आणि काँग्रेस इंडिया आघाडीचं सरकार म्हणत असेल ना, एक दोनशे सत्तरच्या जागा भाजपला मिळाल्या ना काँग्रेसला मिळाल्या. त्याच्यामध्ये आज हा विरोधी पक्ष नेत्याचा जो जोपर्यंत आपल्याला पुरेशा जागा विरोधी पक्षाला मिळत नाही तेव्हा ही आज सर्वात पहिल्यांदा जर बघितलं तर महाराष्ट्रातले यशवंतराव चव्हाण सत्याहत्तर ला विरोधी पक्ष नेते झाले. त्याच्यापूर्वी अडुसष्ट मध्ये राम सुभाष सिंग झाले होते. पण पुरेशा जागा मिळाल्या होत्या, कारण मध्यंतरीच्या काळात त्यावेळेला काँग्रेसला सतत बहुमत मिळत होतं. आणि आपण जर एनडीएचं गव्हर्नमेंट बघितलं तर अटलजी वगैरे असताना मनोहर जोशी झालेले आहेत, काँग्रेस बरोबर सोमनाथ दादा चटर्जी झालेले आहेत, पी ए संगमा झालेले आहेत, मीरा कुमार झालेले आहेत.
ठीक आहे,
यांची एक कारकीर्द बघा ना किती उंचीची आहे.
नाही पण पण गोपाळराव गोपाळराव कसं आहे गोपाळराव, ज्या वेळेला तुम्ही चारशे पार होतात ना त्यावेळेला तुमचं वागणं वेगळं होतं, ज्या वेळेला तुम्ही दोनशे पार होतात त्यावेळेला तुमचं अंतर्गत आघाडीतलं वागणं वेगळं होतं.
आणि मोहन भागवतांना मोहन ऐका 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 ऐका.
जयंतराव, याच्यावर एक मिनिटभरात प्रकाश टाकू शकाल की जो जेव्हा जेव्हा जसा जसा बलवान ठरतो तेव्हा तेव्हा तो तसा तसाच वागतो?
मुळात प्रसाद काय माहितीये काय, मला दोघाही प्रवक्त्यांना सांगायचं की प्रसादनी आज जो विषय ठेवलेला आहे तो दुसरीकडे भरकटवू नका. तो तुम्ही सभापती आणि उपसभापती या दोनच घटनांच्या पुरता, या दोन पदांच्या पुरता मर्यादित ठेवा असं मला वाटतं. प्रसाद, मी बरोबर आहे? जर मी बरोबर
बिलकुल, पण त्याच्या जोडीला त्याच्या जोडीला धन्यवाद जयंतराव हा मुद्दा घेतल्याच्या बद्दल. पण जयंतराव, त्यातला एक आणखीन मुद्दा आहे तो आपल्याला विसरून नाही चालणार. शीर्षक काय आहे? विरोधक दुभंगलेले आहेत, काँग्रेसकडे त्यांना स्वतःचं नेतृत्व जाऊ द्यायचं नाही. आणि मला जयंतराव आता तुम्ही याच मुद्द्यावर बोलावं की विरोधकांना आत्ताच्या घडीला भले विरोधी पक्षनेता काँग्रेसचा असेल पण आपलं सरसकट नेतृत्व संपूर्णपणे काँग्रेस करतेय हा संकेत त्यांना देशात नाही जाऊ द्यायचा आहे, तो का नाही जाऊ द्यायचा आहे?
नाही, हा कारण तसं नाही आहे. It's a coalition, मान्य करा. जसं it's a coalition government तसं it's a coalition opposition, ज्याच्यामध्ये नंबर टू ची पार्टी कोएलिशन मध्ये नंबर टू ची पार्टी अखिलेश यादव यांची समाजवादी आहे. तो त्यांना गरज नाहीये, जे आहे ती वस्तुस्थिती आहे. हे बघा, मधला एक थोडासा काळ सोडून द्या, दहा वर्ष आली ते India is prone for coalition, हे माझं मत आहे. तुम्ही एका पक्षाचं, आपण जे बोललात ते बरोबर आहे, एकाच पक्षाच्या हातात सत्ता गेली. मी स्वतः प्रसाद उदाहरण दिलेलं आहे की जेव्हा इंदिरा गांधी ताकदवान होत्या, ज्यांच्याकडे सत्ता यायची, तेव्हा विरोधी पक्षाच्या कोणत्याही जनता पक्षाच्या भाजपच्या व्यक्तीला मिळालेलं नाही. A I A D M K या म्हणजे तेव्हा एम जी रामचंद्रन यांच्या पक्षाची व्यक्ती ही सभापतीपदी बसायची. त्यामुळे हा प्रकार सुरू आहे. जो आमच्या फेवरचा आहे त्याला उपसभापती पद.
ठीक आहे, पटकन आपल्याला वेळ मर्यादेमध्ये आपल्याला वेळ मर्यादेमध्ये चर्चा आटोपती घ्यायची आहे. पटकन हाके आणि त्याचबरोबर गोपाळराव तिवारी या दोघांनाही टप्प्याटप्प्याने बोलण्याची संधी देतो. गणेश हाके, आत्ताच्या घडीला जे विरोधक म्हणून तुमच्या समोर आहेत त्यांच्यात एकजूट नसल्यानं तुम्ही पुन्हा चौदा ते एकोणीस मध्ये जसे वागलात तसेच वागणार आहात का या वेळेला तुमचं वागणं पण बदलणार आहे? कारण मोदींच्या देहबोलीतून त्यांनी बऱ्यापैकी वेगळे संकेत दिलेले दिसतायत.
बघा प्रसादजी, आम्ही संसदेमध्ये ज्या पद्धतीचे संसदीय जी काही प्रणाली आहे, जी पद्धत आहे, त्या पद्धतीप्रमाणेच वागलो आहोत. दोन हजार चौदाला किंवा दोन हजार एकोणीसला आम्ही या कुठल्याही संसदेच्या किंवा घटनेच्या पलीकडे जाऊन किंवा स्वतंत्रपणे काहीतरी फार मोठी आमच्याकडे आमचं संख्याबळ आहे म्हणून कुठल्याही प्रकारच्या अशा पद्धतीचं संसदेच्या किंवा कायद्याच्या बाहेर असा कुठल्या पद्धतीने आम्ही वागलो नाही.
ठीक आहे,
आम्ही नेहमीच या नेहमीच आणि विरोधी विरोधी पक्षाच्या लोकांचा आम्ही नेहमी सन्मान केला, त्यांचं ऐकलं. पण त्यांनी ज्या पद्धतीनं असहकाराची भूमिका घेतली, विरोधासाठी विरोध केला आणि जो संसदेमध्ये वारंवार म्हणजे विधायक अशा काही गोष्टी सुचवण्यापेक्षा करण्यापेक्षा गोंधळ घालणे, कामकाज बंद पाडणे, सरकारला विरोध करणे, सरकारची बदनामी करणे, अशा गोष्टी या गेल्या म्हणजे काळामध्ये त्या केल्या. मला असं वाटतं की त्या या पुढेही त्यांनी करू नये. आम्ही पूर्वी आम्ही आम्ही सगळं सगळे जर घटनेला
ठीक आहे, अगदी पटकन यावर गणेश हाकेंनी उत्तर द्यावं. गणेश हाके, आता तुम्ही जर समजा विरोधी पक्ष नेतेपदी बसला आहात तर किमान हे पहा की विरोधी पक्ष नेता पुढे चालत असताना मागे वळून पाहिल्यावर विरोधी पक्ष दिसेल तरी.
नाही.
गणेश हाके नाही, मी बोलणार आहे.
हा बिलकुल, गोपाळराव आपणच बोलायचं आहे.
तर हा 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 तर मी यांना लक्षात आणून देऊ इच्छितो की जेव्हा दोन हजार चार ते चौदा पर्यंतचा युपीएचा काळ होता तेव्हा हरकत घेणे, सभात्याग करणे हे लोकशाहीचे अस्त्र आहे असं सुषमा स्वराज आणि जेटली साहेब म्हणले होते. त्यांचं बघा हे चालून देणं नाही, त्या ठिकाणी संसदेत आवाज उठवणं, त्या ठिकाणी वेलमध्ये येणं हे अस्त्र आहेत, आयुध आहेत आमची असं म्हणले होते सुषमा स्वराज आणि जेटली. यांना आठवतंय का नाही माहित नाही. आता हे सगळं जर म्हणतायत आणि मोदींनी जर एवढ्या मोठं मन दाखवून जर मॅच्युरिटी आहे, ती प्रगल्भता दाखवली आहे, तर आम्हाला उपाध्यक्ष द्यावं. ज्या इंडिया आघाडीचे सुमारे दोनशे चाळीस सदस्य आहेत त्यांना दिलं पाहिजे आपण. आणि आपण विरोधकांचा संविधानाचा
बिलकुल, आपण यावर यावर चर्चेला इथेच थोडासा अल्पविराम देऊ. जी मागणी काँग्रेस करतेय ती होणार आहे की नाही पूर्ण याच्याकडे आपलं लक्ष राहील. वेळ मर्यादित चर्चा आटोपती घेऊया. तूर्तास आपण सर्व मान्यवर या चर्चेमध्ये सहभागी झालात त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. Lakshvedhi च्या या चर्चेमध्ये तूर्तास इतकंच. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र.